साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे, कारण की या वयात सुद्धा आपल्या मुलाची बारी ऐकताना आता बऱ्याच जण असं थंडी लागता गेले घरात, ही व्यक्ती अजून बसली आहे. ह्या हरिनामाचं महत्व खरोखर त्यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्या असेल. आणि बुवा कसा माहिती आहे, मी दिलंय तुम्ही माका रिटर्न दिलात, आता तुम्ही दिलात मी रिटर्न दितलंय, कारण की काय हा कृष्णा ठेवचा नसता. आणि तुम्ही आग बरी लावून दिला, ती काय ती हो काय तो आता बोलत अभंगात, तुम्ही काय तर गजरात बोलत, तुम्ही अभंगात काढा म्हणजे भाणान त्यांचा लागान दे मी या बाजू. हा नाही बुवा, मगाशी तुम्ही बोललात ना तर मी तुमका ह्या नाही बोललं का तुम्ही आपले तुमची माझी स्तुती केलात, मी स्तुती समानच घेतलं, खरोखर तुमचा आदर आहे. आणि तुम्ही दोघेही जण माका रिस्पेक्टफुलच असतात, कारण की मी काल सकाळचो खरोखर मी भजन ह्या करतोय ह्या चार वर्षात मी तुमका श्रेष्ठच मानतोय आणि दोघांबद्दल माझ्या मनात द्वेष नाही. आचरेकर बुवा, मी तुमका बोललोय काय फुसको बॉम्ब, खरोखर माका अपेक्षा काय होती माहिती आहे खरोखर हा, तुम्ही अनुभवी असाल आणि तुम्ही माझ्या म्हणजे आमच्या दोघांपेक्षा खरोखर जाणकार असाल, चांगला सादरीकरण ही अपेक्षा होती म्हणून तुमका फुसको बॉम्ब बोलले. बाकी माका तुमका दुखवचो काही खरोखर हा विथ रिस्पेक्ट. आणि बाकी तुम्ही काय विषय काढलात बरोबर, आम्ही गोव्यात गेलोय, सगळा झाला सगळा झाला, आयुष्यात वाया वाया गेल्लो पोरगो समजला, सगळ्या गावात का पंचकृषीत माहिती आहे ह्यो वाया गेल्लो पोरगो, पण ह्या वाया गेल्ल्या पोरग्याक आज होय कश कोण बसयतलो तो, ह्या हरिनाम असा, ह्या हरिनामान तारलो, ह्या वाल्ल्याचो वाल्मिकी झालो ना, ह्या बुवा घय बसयले नी खेका बसयले नी, त्या नामामुळे मी तरलो गेलो. इतकी आता जाणकार व्यक्ती लोक असत का बसवले नी, ह्यांच्या काहीतरी असतला ना. आज खयो जाऊन विचारा ह्यो माणूस खायच्या वाईट ह्याच्यात असा तो वाईट गोष्टीत पडना ही चूक असा बरोबर हा, पण त्या गोष्टीतून सुधारणा ना ह्या महत्वाचा असा. तुम्ही बोलला ठीक असा, आणि मी वैयक्तिक तुमका काही बोलाक नाही दोघांका, खरोखर माका खरोखर ता वाईट वाटला, कारण माका वैयक्तिक तुमच्याबद्दल द्वेष नाही, कारण की आचरेकर बुवा आधीपासून ओळखीचे आहेत माझ्या खरोखर, आणि तो माणूस एवढो बोडो, मी फक्त काय विषय काय झालो आता तुम्ही सांगा, दोन बुवा तीन बुवांची बारी असा, तीनही बुवा समजा नुसता भजन करून जातात तर रवले असते काय आज? आता ह्या गजरात लगेच तुम्ही कोण रवला असताय का सांगा? हा तुम्ही थांबलात कशासाठी? मी काहीतरी केलंय म्हणून ना, ताच असा, बाकी काय नाही, मजा मस्करी या बुवा, मी रागान किंवा द्वेषान काही तुमका बोलाक ना. आणि ह्या हार जितीचा विषय काय नाही हो, ओ बुवा, खंय तरी तुम्ही माका सर जाताला. मी लहान असं सांभाळून घ्या, समजला. आणि ह्याका माझ्यासारख्या तुम्ही आपल्या ह्याच्यात बसवलात ना, ह्या माझा भाग्य, समजला. माका तुमच्याबद्दल, तुमच्या मंडळीबद्दल सुद्धा, आणि मी या तुमच्या हिस्ट्रीचो काय कधी विचार करू नाही, कधी कोणाक काय विचारू नाही का, जा होय तर होय होय ऑन the spot, समजला. बाकी माका तुमच्याबद्दल द्वेष काही नाही. आणि सहा जी बी मेमरी कार्ड, हो सहा जी बी, सहा जी बी मेमरी कार्ड असताना तर असं पेपरात बघणार ना, इंग्लिश काय तर भारी केला इंग्लिश, खंयचे कोकाटे का चाटे. आणि आमचे परममित्र सिंधुदुर्गातली एक नामवंत भजनी बुवा श्री अखिलेशजी फाळके बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचा मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या माणकुली गावची शान श्री प्रसाद वारंग आणि धनवान खवणेकर यांच्याकडूनही शंभर शंभर रुपयाचं प्रस-, पारितोषिक आलंय, त्याचा मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद. आणि तिघातलं एक कोणतरी असो होय होय, बरोबर मा, बाकी काय मनाक लाव खरोखर. आणि तुम्ही बोलताय ना, मी स्तुती समजानच घेतलंय माका तुमच्याबद्दल. काय कोणतरी असो मस्करीत हो, नाही तर काय म्हणतले, काय बुवा इले भजन केलं आणि गेले, सत्याचा भजन का असा म्हणतले ना. उद्या जत्रा बुवा, गजाली काय असतले, रात्री बुवानी काय केल्यानी, बरोबर. आज त्या माणसाचं पण खरोखर कौतुक, गावात जत्रा असताना तो माणूस आज डबल बारी घेऊन डबल भजन करू गेले जात, खरोखर. चला जास्त उशीर करून नाही आता. हा पुढे सारा गाव बांगड्याची माळ लिंबावानी डोळ. बुवा आमच्या प्रभू शिवलिंगेश्वराच्या लिंगेश्वरावर एक काव्य करण्याचा प्रयत्न केलाय, सादर करतोय. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला, लखबा कोणतं राज आलंय भेटीला, लखबा कोणतं राज आलंय भेटीला, लखबा कोणतं राज आलंय भेटीला. हो पुढे सारा गाव पाठीशी देव, पुढे सारा गाव पाठीशी देव, उभा सा राहिला, उभा सा राहिला. लिंगोबा भक्तजना पावला, लिंगोबा भक्तजना पावला, लिंगोबा भक्तजना पावला. हो बुवा, पुढे सारा गाव आणि पाठीशी देव. आपल्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे काय, अख्खो गाव पुढे आणि आमचं देव पाठीशी या. हे आमचं वैशिष्ट्य. आणि आमचा पहिला या भाग्य मोठा की बुवान सांगल्यानी की आपणाला ऐसो बारी पहिली बारी करूची संधी गावली, बरोबर बुवा. ह्या आपला परम भाग्य असं या लिंगेश्वराची सेवा करून मिळणार म्हणजे ह्या मोठा आपल्या भाग्य. म्हणून काय म्हणतोय बुवा, गाव पाठीशी देव, पुढे सारा गाव पाठीशी देव, उभा सा राहिला, उभा सा राहिला.
भक्तांची संकटे देवा दूर करी, देवा तू कृपाळू भक्तांचा कैवारी. भक्तांची संकटे देवा दूर करी, देवा तू कृपाळू भक्तांचा कैवारी. करी तो संभाळ असा माझा देव, करी तो संभाळ असा माझा देव, देव उभा साथीला, देव उभा साथीला. लिंगोबा भक्तजना पावला, लिंगोबा भक्तजना पावला, लिंगोबा भक्तजना पावला. तुझ्या नामाचा जडलाय ध्यास, भक्तांच्या हृदयी देवा तुझा वास. तुझ्या नामाचा जडलाय ध्यास, भक्तांच्या हृदयी देवा तुझा वास. देव शिवशंकर रक्षी निरंतर, देव शिवशंकर रक्षी निरंतर, देव उभा राहिला, देव उभा राहिला. लिंगोबा भक्तजना पावला, लिंगोबा भक्त जना पावला लिंगोबा भक्त जना पावला. हा. दोन्ही देव शिव आणि हर, दोन्ही देव एक हरी आणि हर, दोन्ही देव एक हरी आणि हर, दोन्ही देव एक हरी आणि हर. सर्वव्यापी असा तू लिंगेश्वर, सर्वव्यापी असा तू लिंगेश्वर. विघ्ने वारीसी भक्ता तारीसी, विघ्ने वारीसी भक्ता तारीसी, येतो धावूनी हा केला, हा येतो धावूनी हा केला. लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला. हा.
डबल बारीचा सामना रंगला, रसिक माय बाप झाले हो गोळा.
रसिक माय बाप झाले हो गोळा, रसिक माय बाप झाले हो गोळा.
हो बुवा, डबल बारीचा सामना रंगला तिरंगी आणि हे रसिक मायबाप जमा झाले. आता त्यांचा मनोरंजन सर्व प्रकारे करूचा ही जबाबदारी आपली आहे. काय फक्त काय हे नारदाची गादी आपली तुम्ही मगाशी म्हटलं त्याची इज्जत ठेवून करूचा. आणि तुमका काय वावग्या तसा मी बोलाक ना होय मा, जस्ट फॉर मजाक, बाकी काही नाही, समजला. डबल बारीचा सामना रंगला, डबल बारीचा सामना रंगला. रसिक माय बाप झाले हो गोळा, रसिक माय बाप झाले हो गोळा.
रसिक माय बाप झाले हो गोळा, रसिक माय बाप झाले हो गोळा.
नामात रंगून जाओ हे जीवन, नामात रंगून जाओ हे जीवन, नामात रंगून
जाऊ हे जीवन, नामात रंगून जाऊ हे जीवन,
हा नामात रंगून जाओ हे जीवन. आशीर्वाद देई आम्हाला, आशीर्वाद देई आम्हाला. हा लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला.
पुढे सारा गाव पाठीशी देव, पुढे सारा गाव पाठीशी देव, उभा सारा
पंचरत्नांची ठेवा हो आठवण, रत्नांची ठेवा हो आठवण. पंचरत्नांची ठेवा हो आठवण. वा, आज आपण हे बारी भजन करतो कारण की आपल्या आई वडिलांचा, आपल्या नाते सगळ्यांचा, गुरुजनांचा पुण्य, बरोबर आहे. पण हे डबल बारी भा सामने होतात, ही ह्या पंचरत्नांची एक आपणाक दिलेली देणगी आहे आणि ती आपणाक सांभाळू होई, बरोबर आहे, सगळा करू आहे. पण त्यांची गाणी बिणी म्हणताना त्याका एक न्याय देवचो प्रयत्न करू होयो. तुम्ही बुवानू केलात, राहू दे, लक्ष नाही. बाकी केलात तुम्ही, पण ता राहू दे, काय ते ठरवतं असं नाही, पण त्या एक न्याय द्यायचा प्रयत्न तू नाही थोडे. हा तू बाकी बारीक होतो. हा बाकी तर त्याका एक न्याय देवचो प्रयत्न करू. ओ बुवा, काय लक्ष दिया मग मी तुमच्या गजराक पुरो जायसर बसान उरतोय, माहिती आहे ना, विथ रिस्पेक्ट. हा बाकी तुमचा माका खरोखर सोजवळ मनाचे बुवा काय माका ह्या माणसाचो बारी ठरापर्यंत रोज न चुकता भो ना बुवा, असा करूया बुवा, तसा करूया बुवा, मजा मस्करीत करूया. ती मजा मस्करी माका फक्त होई होती बघ, बाकी काय नाही. वैयक्तिक विषय न जाता बोलण्यासारखा खूप होता बुवा, खूप होता. आता मी तुमच्या वैयक्तिक विषय बुवा तुमच्या विषयावर गेले ना, बाकी बोलण्यासारखा खूप होता बुवा. तुम्ही का केला असता तरी बारी आज लोक मी सांगले का पहिला सांगलंय बुवा मालवण सुनिले, बुवांची बारी एकाक लॉग इले, बरोबर आहे. मग आम्ही गावातले रोज ऐकतो बुवा काय करतले माहिती आहे लोकांना, तुमचा ऐकाक लॉग इले ही अपेक्षा होती म्हणून तो पुसकी बारानी ॲटम बॉम्ब म्हटलंय ना. अणुबॉम्ब जरी फोडलात तरी मी बराच म्हणतलोय, फक्त त्याची कृपा काय होचा नाही. का माहिती हा त्यासाठी कारण हा. कारण की ही कमवलेली मित्रमंडळी आहेत ना, ती काय किती पडलंय तरी उचलून धरतं, वाईट गेलंय मार्गात गेलंय ना ते जाग्यावर हाडतं. हे मित्र देवान माका विचारल्यान काय तुझे इतके मित्र कशा इतक्या मित्रात हरवान जाशीत, मित्रात हरवान जाशीत. देवा काय सांगलोय, देवा तू ये आणि ह्या मित्रात राव, तू पण त्यांचं होऊन जाशील, म्हणून हे मित्र होईल. समजला? बाकी काय नाही. बाकी त्यांनी आवडला म्हणून मग तर जल्लो जल्लोष केले नाही. आमची जल्लोष शिवाजी वाडी, हा जल्लोष काय सगळा जल्लोष मध्ये चालतो.
जाऊन दे लवकर, काय आटपूक घेतोय आता, जाऊन दे. पंचरत्नांची करा आठवण, पंचरत्नांची करा आठवण. घेऊनी वसाते गेले हो निघून, घेऊनी वसाते गेले हो निघून. हा होतील प्रसन्न असे करू भजन, होतील प्रसन्न असे करू भजन. दास हा सांगे तुम्हाला, दास हा सांगे तुम्हाला. लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला, लिंगोबा भक्त जना पावला. धन्यवाद बुवा. फक्त एक विषय या भगव्याचो काय, भगवो म्हणजे आपली शान हो बुवा. जर ह्या कापला ना तर भगव्या पडावाया, कारण की त्या शिवाजी महाराजांनी मरा मावळ्यांनी आपल्यासाठी काय करून ठेवल्यांनी या भगव्यासाठी. बरोबर हा, बरोबर हा मा. आज अयोध्येत श्री रामांचा मंदिर झाला कशासाठी? या भगव्यासाठी. या भगव्यावर सगळा तो भगवा असा म्हणून आपण असो, जर ह्यो भगवो नसताना तर हैसर समजला हो बुडकुल्या वर करून काय करूचा, हबीबुल्ला दस्तुल्ला आणि दसमल्ला, समजला म्हणून ह्यो भगवो आणि ह्याची आपणाक शान हवी. फक्त बाकी बाकी काय नाही, बाकी तुम्ही भारी काय केला. आता आता टाळ्यांचो गजर घेतोय हा, आणि पुरे ना.
हो तो विमान खायचा उचललेला म्हणावतात मोप्याक.
हो बुवा, विमानकडे उतरलेला म्हणता मग अशी मोप्याक काय का मोप्याक विमान काय?
काय झाला माहिती हा, ते आता विमानतळावर गेलोय तर पुन्हा हे माका गोयाक नेतले, मग लोकांका खेका नेल्लस, मग हेका खेका सगळा सांगान झाला. आता काय माहिती आहे, जास्त विषय चिघळूक बरो नाही. बुवाय आमका सांभाळून घेतत, आपणही त्यांका सांभाळून घेऊ, काय आपले दोष बरोबर हा. उद्या आपणा खंय तरी एकामेकाक तोंड दाखव, बाकी काय नाही. ओ बुवा लव you हा, खरोखर ह्या अडच नाही अडच नाही, काळजातला प्रेम हा, बस बाकी काय नाही. तुम्ही म्हणून गाडी बुवा मगा तर बसले ना, काय म्हणून सांगल्यानी, एकदम शांत स्वभावाचा माणूस, एकदम म्हणजे साधो गायत्री माणूस. मग आता काय आणि काय बोला बस. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. हा शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. ओ शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. ओ शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो. शिवशंकर शंभो बोला शिवशंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आ शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बोला शिवशंकर शंभो, बोला शिवशंकर शंभो.